मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे आणि तो महत्त्वाचा विषय जे काही आपले शिक्षक बांधव आहेत, काही मुख्याध्यापक आहेत, जे या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये काम करत आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझं आपणाला एक सांगणं राहणार आहे की जे काही आपले दादा, भाऊ, साहेब यांना आपल्याला नाही म्हणणं शिकायचं आहे. बघा, आपले कोण असतात? दादा आहेत, आपले भाऊ आहेत, आपले साहेब आहेत, यांना आपल्याला नाही म्हणणं शिकायचं आहे. आणि हे का महत्वाचं आहे, नाही का म्हणायचं आहे आपल्याला? कारण हा जो नाही हा जो शब्द आहे हा आपल्या पेशाशी संबंधित आहे. म्हणजे आपल्याला आपला पेशा जर टिकवायचा असेल तर आपल्याला नाही शब्दाचं फार महत्व आहे असं मला वाटते. आणि त्याचं कारणच एक आहे की तुम्हाला आता माहीत आहे की नवीन सत्र जेव्हा आपलं सुरू होणार आहे, शैक्षणिक सत्र, तेव्हा काही ज्युनियर कॉलेजच्या ॲडमिशन्स होतात, काही आठवी, नववी, दहावी याच्या ॲडमिशन्स होतात. आणि या ॲडमिशनच्या माध्यमातून म्हणजे हे जे प्रवेश होतात, या प्रवेशाच्या माध्यमातून जे काही आपले दादा, भाऊ, साहेब असतील ते संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांना एक विशिष्ट टार्गेट देतात. आणि काय असते माहिती आहे का, आता तुम्हाला माहित आहे की प्रत्येक शाळेमध्ये आपण पाहतोय आता की मुख्याध्यापकाची नियुक्ती कशी आहे. सिनियरिटी हे तर नॉमिनलच आहे, पण ती सिनियरिटी बाजूला करून सुद्धा ह्या नियुक्त्या केल्या जातात. आणि समजा एखाद्या व्यक्तीने जर नाही म्हटलं तर मग तिथं प्रभारी जवळचा नेमला जातो. आणि दुर्दैव असं आहे या शिक्षण संस्थेचं की हे जे एज्युकेशन ऑफिसर आहेत हे सुद्धा या दादा, भाऊ आणि साहेब यांच्यासोबत जुळलेले असतात. त्यामुळे ते त्यांना सपोर्ट करतात, ते कुठल्याच कर्मचाऱ्याला सपोर्ट करत नाहीत. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. मग हे जे दादा, भाऊ आणि साहेब असतात यांच्या आशीर्वादानं जे कोणी मुख्याध्यापक झालेले असतात, हे मुख्याध्यापक काय करतात, हे जे टार्गेट यांनी दिलेलं असते या ॲडमिशनच्या माध्यमातून आर्थिक टार्गेट असते मित्रो, हे लक्षात घ्या.
आणि हे आर्थिक टार्गेट हे मुख्याध्यापक जी मंडळी आहे ती फार लवकर स्वीकारतात. मी सर्वच शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत बोलत नाही, अपवादात्मक भरपूर शैक्षणिक संस्था असतील तिथं हे टार्गेट नसेल, पण बऱ्याचशा शैक्षणिक संस्थेमध्ये मला हे टार्गेट दिसलेलं आहे. हे सुद्धा इथं महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या आपण. आणि या मुख्याध्यापक जे आपले साहेब असतात यांनी जे टार्गेट स्वीकारलेलं असते ते टार्गेट ते त्यांचे जे काही शिक्षक असतात किंवा त्यांच्या हाताखाली जी मंडळी काम करते त्यांच्याकडनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मी हे तुम्हाला आज का सांगतोय तर एक दोन दिवसापूर्वी घडलेली घटना आहे आणि ती घटना मला तुम्हाला सांगायची आहे, म्हणून त्याची मी ही प्रस्तावना केलेली आहे की आपल्याला जे काही आपले दादा भाऊ आणि साहेब आहेत त्यांना नाही म्हणायचं शिकायचं आहे. त्यांना आपल्याला सरळ सरळ ज्या गोष्टी आपल्या तत्वामध्ये बसत नाहीत त्या आपण नाहीच म्हणायच्या आहेत, कारण ते आपल्या म्हणजे पेशाशी संबंधित आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या पेशावर काहीतरी कुठल्या तरी प्रकारचं एखादं आपलं नुकसान त्याच्यामधनं होऊ शकतो. तर असा एक मला एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे. तो किस्सा एक बघा एप्रिल आणि मे महिन्याच्या दरम्यानला आहे. काय झालं की नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये एक सीतापूर नावाचं गाव आहे आणि या सीतापूर नावाच्या गावामध्ये तिथं महानगरपालिकेची शाळा आहे आणि त्या महानगरपालिकेच्या शाळामध्ये म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळामध्ये काही कष्टकरी बिहारची मंडळी आली होती तिकडे त्या भागामध्ये आणि त्यांच्या दोन मुलांना तिथं ॲडमिशन्स मिळाली होती आणि ती शाळा होती मराठी माध्यमाची, पण ती जी बिहारचे दोन पालक आले होते त्यांना हिंदी माध्यमाची शाळा पाहिजे होती. मराठी माध्यमाच्या शाळेत त्यांचे मुलं म्हणजे जे काही आहेत ते शिकायसाठी जात नव्हते. मग त्यांनी काय केलं की एक हिंदी भाषिक शाळा शोधली. श्रमिकपूर म्हणून गाव आहे, तिथं श्यामलालजी गुप्ता नावाचं एक हिंदी भाषिक विद्यालय आहे आणि त्या विद्यालयामध्ये ते गेले आणि तिथं तिथले जे मुख्याध्यापक आहेत मिश्रा नावाचे गृहस्थ आहेत मुख्याध्यापक, त्या गृहस्थांना ते भेटले आणि त्यांनी सांगितलं की इथं इथं आमचे मुलं मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये सीतापूरला शिकत आहेत, पण ते आम्ही हिंदी भाषिक असल्यामुळे त्यांना मराठी माध्यमाच्या शाळेमधलं काही समजत नाही, म्हणून आम्हाला त्यांची टी सी त्या शाळेतून काढून घ्यायची आहे आणि तुमच्या शाळेमध्ये तुमची हिंदी भाषिक शाळा असल्यामुळे तिथं आम्हाला ॲडमिशन्स घ्यायची आहे. आणि त्या मुख्याध्यापक जे आहेत त्यांनी सरळ बघितलं की आता इथं काहीतरी आर्थिकतेच्या बाबतीत आपण बोलू शकतो, म्हणून तिथले एक उपशिक्षक होते, पांडे नावाचे गृहस्थ होते बघा, त्यांनी सरळ त्यांच्याकडे त्यांना पाठवून दिलं की तुम्ही ही जी ॲडमिशन प्रोसेस आहे ते पांडे नावाचे आमचे जे सर आहेत ते बघतात, तुम्ही त्यांच्याकडे जा. मग ते जे पालक आहेत, म्हणजे जे हिंदी भाषिक पालक आहेत, ते त्या पांडे सरांना भेटायला गेले. आणि या पांडे सरांनी काय केलं माहित आहे का, जे वरून आलेलं यांच्याकडे टार्गेट असेलच, त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या दोन ॲडमिशन्स देण्यास तयार आहोत, म्हणजे ह्याच्या दोन विद्यार्थ्यांना आम्ही प्रवेश आमच्या शाळेमध्ये आम्ही देतोय, पण तुम्हाला आम्हाला बांधकाम निधी द्यावा लागणार आहे. आणि मग त्यांनी त्याच्यासोबत चर्चा केली की ठीक आहे, बांधकाम निधी आम्ही तुम्हाला जर पाहिजे तर आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे, तर तो किती द्यायचा आहे? तर त्यांनी सांगितलं की आम्हाला एका विद्यार्थ्याचे आठ हजार रुपये आणि दोन विद्यार्थ्यांचे सोळा हजार रुपये तुम्ही आम्हाला द्यायचे. मग ते ते पालक हुशार होते, ते मग काही हरकत नाही, आम्ही तुम्हाला सोळा हजार रुपये द्यायला तयार आहे, पण तुम्ही आम्हाला याची पावती द्याल का? तर ते जे पांडे नावाचे गृहस्थ होते ते सरळ म्हणाले, तुम्हाला ॲडमिशन्स घ्यायची असेल तर घ्या, पावती मिळणार नाही, सोळा हजार रुपये तुम्हाला द्यावे लागतील, परंतु याची कुठल्याच प्रकारची नोंद करून तुम्हाला मिळणार नाही. मग हे दोन्ही पालक म्हणत काही हरकत नाही. ही गोष्ट आहे मित्र हो, एकोणतीस एप्रिलची गोष्ट आहे. मग एकोणतीस एप्रिल नंतर हे जे दोन्ही पालक आहेत, हे पालक नाशिकच्या एसीबी कार्यालयामध्ये गेले, अँटी करप्शन ब्युरो तिथं गेले ते. आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी हा घडलेला सर्व प्रकार त्या एसीबीला तिथं सांगितला. आणि सांगितल्यानंतर त्या एसीबीने तो जो ट्रॅप आहे तो ट्रॅप रचला. ट्रॅप रचल्यानंतर पुन्हा मधात यांना या एकोणतीस एप्रिल नंतर आणखी एक त्यांनी त्या मुख्याध्यापकांकडे एक राऊंड मारायला लावला की तुम्ही तिथं जा आणि त्यांना सांगा की सोळा हजार रुपये आम्ही एका किस्तीमध्ये देऊ शकत नाही.
आम्हाला दोन किस्ता तुम्ही पाठवून द्या. तर ते म्हणे काही हरकत नाही, तुम्हाला आम्ही दोन किस्ता देतो, पण पहिल्या किस्तीमध्ये तुम्हाला आम्हाला दहा हजार रुपये द्यायचे आहेत, तर नंतर तुम्हाला सहा हजार, म्हणजे फर्स्ट इन्स्टॉलमेंट जी आहे ती दहा हजार रुपयाची ठरली आणि दुसरी इन्स्टॉलमेंट आहे ती सहा हजाराची ठरली. आणि हे ठरल्यानंतर हे पुन्हा जे पालक आहेत हे पालक एस सी बीच्या कार्यालयामध्ये नाशिकच्या गेले आणि त्यांना सांगितलं की दहा हजार रुपये त्यांनी आम्हाला अकरा मेला घेऊन बोलावलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्या एस सी बीनं ट्रॅप रचला, त्याची सर्व पडताळणी सुद्धा केली. आणि ही पडताळणी केल्यानंतर मग हे दोघं तिथं अकरा मेला दहा हजार रुपये घेऊन गेले ॲडमिशनसाठी. ते टी सी वगैरे सगळे डॉक्युमेंट्स, ते त्यांचे म्हणजे पाल्य, ते पालक आणि असे दहा हजार रुपये घेऊन ते तिथं गेले. आणि गेल्यानंतर ते जे पांडे गृहस्थ आहेत त्यांनी ते दहा हजार रुपये स्वीकारले आणि स्वीकारल्यानंतर ए सी बीच्या जो काही ट्रॅप रचला त्या ट्रॅपने त्यांना रंगेहात तिथं पकडलं त्या शाळेमध्ये. आणि त्या शाळेमध्ये रंगेहात पकडल्यानंतर त्यांनी तिथंच त्यांच्या जबाबीमध्ये सांगितलं की हे जे संबंधित मुख्याध्यापक आहेत मिश्राजी यांनीच हे काम माझ्याकडे दिलेलं आहे. आणि त्यामुळे काय झालं माहित आहे का, पांडे सरांना तर रंगेहात पकडला गेलं, पण पांडे सरांच्या जबानीमुळे मुख्याध्यापक सुद्धा तिथं अरेस्ट झाले, म्हणजे दोघांनाही तिथं अरेस्ट करण्यात आलं आहे. आणि तसंही मित्रो, ही जी शाळेचा जो काही प्रिमायसेस असतो, या प्रिमायसेसमध्ये जर अशा प्रकारची कोणतीही घटना जर घडली तर ती जबाबदारी संबंधित शाळा प्रमुखाची म्हणजे त्या मुख्याध्यापकाची असते. म्हणून माझे एक सांगणं राहील की आपला पेशा जो आहे तो शिक्षकी पेशा आहे आणि शिक्षकी पेशामध्ये आपण स्वतःसाठी तर कुठल्याच प्रकारचा भ्रष्टाचार करत नाही, त्या सिस्टीममध्ये आपल्याला करता येत नाही. परंतु जी वर बसलेली सिस्टीम आहे ती त्यांच्यासाठी आपल्याला भ्रष्टाचार करायला लावते. म्हणजे बघा, बाकीचे कार्यालय असे आहेत की तिथं काम करण्यासाठी भ्रष्टाचार करून तो पैसा स्वतः मिळतो आणि शिक्षण संस् शिक्षण संस्थेची जी काही शाळा असते त्या शाळेमध्ये हा ऍडमिशनच्या बाबतीतला जो काही समजा देणगीच्या स्वरूपात जो भ्रष्टाचार होतो याचा पैसा जो भ्रष्टाचार करतो त्याला मिळत नाही, ते वर बसलेले साईडला आहेत ते कुठंच नसतात, त्यांना हा पैसा जातो.
मग अशा वेळेस आपण विचार करायला थोडंसं पाहिजे की समजा आपल्याला यांनी हे कार्य दिलेलं आहे, मग दादा भाऊ साहेब यांनी फक्त आपली पाठ थोपटावी, ते गृहस्थ फार चांगले आहेत, ते शिक्षक फार चांगले आहेत असं म्हणण्यासाठी अशी कृती आपण करावी की ज्या कृतीमुळे आपल्या नोकरीवर सुद्धा गंडांतर येऊ शकते. जर आपण काही सांगता येत नाही, आपण कधीही पकडला जाऊ शकतो. कारण त्यांनी सांगितलं आहे पेपरला की जून महिना आणि जुलैमध्ये एसीबीची पूर्ण नजर जी आहे ती नजर संबंधित शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांवर राहणार आहे. कारण हा जो अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये ऍडमिशनच्या बाबतीत जो भ्रष्टाचार चालतोय, हा भ्रष्टाचार त्यांना करता येत नाही, त्यांना कुठलीच फी घेता येत नाही, त्यांना कुठली पावती देता येत नाही, पण हा भ्रष्टाचार चालतोय हे आता एसीबीच्या कानावर हे गेलेलं आहे. त्यामुळे आपण सतर्क राहिलं पाहिजे की जेव्हा आपले दादा भाऊ साहेब असतील ते जर आपल्याला असं कुठलं कार्य सांगत असतील तर त्यांना स्पष्ट सांगा, मी हे कार्य करत नाही, तुम्ही वाटल्यास मला दोन पिरियड शिल्लक द्या, मी ते दोन पिरियड शिकवण्यासाठी तयार आहो. मित्रो, असं कार्य करून दादा भाऊ साहेब यांच्याकडनं आपल्याला पाठ थोपटून घ्यायची नाही आणि ती पाठ थोपटणं फार काही काळ टिकत नाही. कारण जेव्हा असा प्रसंग आपल्यावर येतो, आज ते पांडे गेलेले आहेत तिथले उपशिक्षक, तिथले मुख्याध्यापक मिश्रा गेलेले आहेत, या दोघांनाही अरेस्ट केलेलं आहे, त्यांना पोलीस कस्टडी रिमांड सुद्धा मिळालेला आहे. आता हे प्रकरण किती दिवस कोर्टामध्ये चालते, त्याच्यातून ते काय निर्दोष सुटतात काय नाही, आणि तोपर्यंत त्यांना जे यातना होतात, त्यांच्या ते जे कुटुंब आहे, त्यांचे जे पाल्य आहेत, त्यांची जी फॅमिली आहे, आईवडील असतील, त्यांच्यावर त्याचे काय परिणाम होतात याचा आपण विचार करायला पाहिजे. म्हणून आपण जर अशा ज्या गोष्टी आहेत की जो भ्रष्टाचार आपल्याला करायला सांगतो तो आपल्यासाठी नाही आहे, तो वरच्यांसाठी आहे, तो आपण असा भ्रष्टाचार का करावा, माझं असं आपल्याला असा एक प्रश्न आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की दादा भाऊ साहेब यांना नाही म्हणणं शिका, सरळ सांगा नाही. तुम्ही एक वेळ होईल, दोन वेळ होईल, त्यानंतर त्यांना बिलकुल लक्षात येते की नाही ही व्यक्ती त्या रँकमध्ये बसणारी नाही आहे, त्यामुळे त्यांचं नाव सोडून द्या, हे काम दुसऱ्या कोणाला तरी द्या. आणि याच्यामध्ये मित्र हे सायकल तयार करतात बिलकुल, अमुक यांनी त्यांनी मग त्यांचं सांगा, त्यांनी सांगून ते बरोबर ते हे करतात. पण एक लक्षात घ्यायचं आहे, आपण आपण या ट्रॅपमध्ये फसणार नाही. कारण कसं आहे, एक तर नोकऱ्या मिळणं कठीण झालेलं आहे आणि लागलेली नोकरी टिकवणं फार जिकरीचं काम झालेलं आहे. म्हणून माझे आपल्याला जे काही आपले शिक्षक बांधव आहेत, मुख्याध्यापक असतील, त्यांनी सरळ सरळ असे जर हे दादा भाऊ आणि साहेब आपल्याला कोणतं गैरमार्गाचं काम देत असतील तर त्यांना सरळ नाही म्हणा.
हे एक वेळ दोन वेळ तुमच्याशी ते थोडेसे कडू बोलतील, काहीतरी वेगळं वागतील, ते सहन करूया आपण, काही फरक नाही पडणार आपल्याला. मुख्याध्यापकाने एखाद्या शिक्षकाला सांगितलं की तुम्ही हे आर्थिकतेचं असं काम करा, त्यांनी जर नाही म्हटलं तर तुमचा एखादा सीएलचा अर्ज रिजेक्ट करेल. तुम्ही जर वेळेवर दिला तर तुम्हाला कुठल्या तरी प्रकारचा त्रास देऊ शकेल. याच्यापेक्षा ते दुसरं काही करू शकत नाही, त्याच्यातून तुमचं काही होऊ शकत नाही. कारण तुमच्या सीएल शिल्लक असल्या तर त्यांना सीएल मांडावंच लागते, तो वेळेवर अर्ज येऊ की उशिरा येऊ. त्यामुळे आपण माझं आपल्याला कळकळीचं आव्हान राहील, एकच मी सांगतोय की आपण आता नाही म्हणणं शिका. या जून आणि जुलै महिन्यामध्ये आपल्या शाळेमध्ये काम करत असताना शिकवण्याच्या व्यतिरिक्त हे जे आर्थिकतेचं काम मिळते, देवाणघेवाणचं, हे सरळ याला नाही म्हणून ते आपल्याला करायचं नाही. कारण केव्हा कोण आपल्यावर कोणता ट्रॅप रचेल हे काहीच सांगता येत नाही मित्र. तर एवढीच ही जे घडलेली घटना आहे ही मला आपल्या सोबत शेअर करायची होती, त्याचसाठी मी हा व्हिडिओ इथं आता बनवलेला आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही शैक्षणिक क्षेत्राच्या बाबतीत जे काही व्हिडिओ आपल्याला तयार करता येत असतील ते आपण तयार करून तुमच्या समक्ष सादर करतोय. तर आता मी इथं थांबतोय. आपण पुनश्च नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.